Rukadi Mangaon गावालगत मध्यरात्री ऊसवाहतूक करणारा सलीम नामक वाहकाने भूताला पाहिल्याचे व त्याचे फोटो सोशल मीडियावर प्रसारित झाल्याने गावात भूतांच्या चर्चेला ऊत आला आहे. तीन दिवस गावभर सोशल मीडियावर भूतांचा फोटो फिरत असल्याने प्रत्येक कोपऱ्यावर व घरात चर्चा सुरू असून भीतीपोटी शेतकरी रात्रपाळी पाणी लावण्यास धाजवत तर आहेत, पण घराघरात चर्चेने बालकवर्गाचे भीतीने गाळण उडले आहे. रुई Mangaon हा पाणंद रस्ता असून या रस्त्यावरून ऊस वाहतूक होते. या मार्गालगत डबान नामक शेती असून विस्तार्ण असे पाण्याचा डोह आहे. या डोहालगत भूतांचा वावर असल्याचे चर्चा पूर्वापारपासून आहे. गुरुवारी दिनांक एक ऊस कारखान्यास पोहोचवून मध्यरात्री सलीम नामक चालक परत येत असताना या मार्गावर त्याला भूत दिसले. भूतांचा फोटो सोशल मीडियावर प्रसारित झाला आणि गावभर चर्चेला ऊत आला. यामुळे शेतकऱ्यांमध्ये रात्री अपरात्री शेतीपंप चालू करण्यास व शेतीला पाणी देण्यास एकटेच जाण्याचे धाडस होईना.